Solapur Hyderabad रोडवरील जुना बोरामणी नाका येथे दुचाकी व ट्रकचा अपघात झालाय. या अपघातात दुचाकीवरील दोघे जखमी झाल्याची घटना घडली आहे. तर याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सिद्धाराम सदाशिव साखरे वय 55 राहणार पाकणी उत्तर Solapur व बसवराज काळे वय 50 राहणार पाकणी हे दोघे जण दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून तब्बल डबल सीट मार्केट यार्ड ते पाकणी असे जात असताना जुना बोरामणी नाका येथे पाठीमागून येणाऱ्या ट्रकने दुचाकीला धडक दिली. या अपघातात सिद्धाराम सदाशिव साखरे व बसवराज काळे हे दोघे जखमी झाल्याने त्यांना 1:30 वाजण्याच्या सुमारास पुतण्या किरण साखरे यांनी शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. त्या दोघांवर उपचार सुरू आहेत. तर या घटनेची सिव्हिल पोलीस चौकीत नोंद करण्यात.
आज या ठिकाणी बोरामणी चौक या ठिकाणी मी माझ्या मुलाला ट्युशनवरून आणायला जात असताना या बोरामणी चौकामध्ये आणि अक्कलकोट पाण्याटाकीपाशी आणि शहरातल्या काही महत्त्वाच्या भागामध्ये जड वाहतुकीचा अजून देखील प्रश्न ऐरणीवरच आहे. मी मागील काही दिवसाखाली आमच्या मड्डी वस्ती भागामध्ये जे जड वाहतूकमध्ये घुसत होती त्या ठिकाणी एका लहान मुलाचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर पोलीस कॉन्स्टेबलचा या ठिकाणी पोलिसांचा सुद्धा मृत्यू झालेला आहे. तरी देखील हा प्रश्न हा सुटत नाही आहे. हा प्रश्न आज हे बघताय तुम्ही, जड वाहतूक एका रोडची बंद करून दुसऱ्या रोडला सोडली जाते आहे. तर पूर्णपणे जड वाहतूक संध्याकाळी 10पर्यंत शहरातून बंद व्हायला पाहिजे, ही आमच्या सर्वांची मागणी आहे. जर ही जर व्यवस्था नाही झाली, मी अगोदर निवेदन दिलेलं आहे, मी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. माझं नाव लक्ष्मण सरवदे आहे आणि जड वाहतुकीच्या प्रश्नावर मी अनेक वेळा आवाज उठवलाय. मला काही या ठिकाणी बाईट देऊन माझं नाव मोठं करायचं नाही आहे. माझ्याकडे ओशा आहेत. जर पुढील येणाऱ्या काळामध्ये जर ही जड वाहतूक नाही बंद झाली तर मी मोठ्या पद्धतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सर्व लोकांना घेऊन या आंदोलन छेडण्याच्या मी मनस्थितीमध्ये आहे. वाहतूक शाखेने देखील ही वाहतूक लवकरात लवकर शहराच्या बाहेरून वळवण्याचा प्रयत्न करावा. नाही जर वळवण्यात आलं तर संध्याकाळी 9 आज देखील पाहतोय आपण ट्रॅफिक आज बघायची भूमिका घेऊन या ठिकाणून जे ज्यांना जखमी झाले त्यांना आपणच आता पाठवून दिलं, पत्रकारांना, आपण नागरिकांना. मी एक सामाजिक कार्यकर्ता, मी जरूर आवाज उठवणार आहे आणि हा प्रश्न खरोखरच शहराच्या एक महत्त्वाचा बाब बनलेला असून गेल्या कशासाठी सोडताय दिवसा वाहतूक? शहर मोठं झालंय, शहरातली नागरिक संख्या वाढलेली आहे, वाहतूक वाढलेली आहे. मग तुम्ही हे जड वाहतूक बंद व्हायला पाहिजे, ही आमची सर्वांची इच्छा आहे. येणाऱ्या काळामध्ये दिसेल मी काय करणार आहे. मी आंदोलनाच्या पद्धतीनं मी हे सर्व बंद करून दाखवेन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.